मित्रांनो, आपण पाहताय आपल्या सोबत आहेत सोन्या ड्रायव्हर आबाईची वाडी. आज आपण त्यांची मुलाखत घ्यायला आलोय. सोन्या ड्रायव्हर, नमस्कार.
नमस्कार.
सोन्या ड्रायव्हर, या क्षेत्रात किती वर्ष झालं तुम्ही पडल्यावर?
चौथी बसणं.
चौथी बसणं.
चौथी बसणं.
एवढ्या लहान वयात आता काय काय मुलांना काय कळत नाही आणि एवढ्या चौथी म्हणल्यावर वय लहान असतं. एवढ्या लहान वयात कसं काय नाद लागला?
लय लहान वयापासून नाद लागला.
कसं काय होऊ लागला? म्हणजे तुमच्या गावात बैल होती?
घरातच बैल होती शेतीची, गावात नव्हती बैल. शेतीच्या बैलातनं बघायला जाऊन जाऊन नाद लागला.
शेतीची बैल दावणीला कायम असायची?
हो, कायम असायची.
तेव्हापासून मग पण घरच्यांचा काहीतरी विरोध वगैरे झाला असेल?
7 वर्ष माहित नव्हतं घरात गाडी आणतोय ती.
कसं काय हो?
माहितच नव्हतं कुणाला. 7 वर्ष.
म्हणजे आता माहित नव्हतं, म्हणजे त्यावेळेस व्हिडिओ माध्यम नव्हतं किंवा काय नव्हतं, पण तरी देखील आता ज्यावेळेस बैल पाहायला तसं शेजारच्या गावचे असतील किंवा आपल्या भागातले असतील, तुम्ही जायचं कसं?
जायचो दाडोलीचं सर याचं न्यायला. त्यांच्या बैलानं नाव केलं माझं चांगलंच. त्या एक बैल आणि ही बाप्पा आंबेकर यांचा बाहुल्या.
बापूंची सगळी बैल तुमच्याकडे असते?
पहिल्यापासून लय बारका असल्यापासून बापूंच्या पैसे. लय बारका म्हणजे लय बारका, एक नंबरचा पहिल्यांदा बैल त्यांचा पळवला मी. बाहुल्या.
त्यावेळेस कोणता बैल बाहुल्या संग कुठला बैल असाच पळाय?
बाहुल्यावर तिकडलीच बैल राहायची पुण्यातली. तो बैल पहिल्यांदा पळवला. त्याच्यानंतर परत दाडोलींच्या सरांचा संग्राम. त्या एक बैलाने लय नाव केलं. परत ह्यो टार्झन. ह्या बैलांनी माणसातच आणलं.
चला की गोटा बघूया. त्या ढाली इथे लावले ते सोन्या ड्रायव्हर, ह्या कुठल्या कुठल्या ढाल्या इथे?
ही सगळे आपल्या बैलांच्या ढाली.
ह्या जुन्यातल्याच बैलांच्या असतील ना?
जुन्यातल्या पाहिजे, टार्झनच्या येत्या.
इकडं पण आहे ना?
बाहुल्याच्या येत्या.
ही टार्झनची दिसते.
ही टार्झनची.
महाराष्ट्र केसरी.
हो.
ही आपल्या गावातच झालेली आहे का?
बऱ्याच ढाल्या येत्या.
आपल्या गावातच झालेलं का मैदान?
हा, हे मग गावाच्या मैदानातले.
ह्या पण आहे त्या.
हो.
मित्रांनो, सोन्या ड्रायव्हरने सांगितलं तो हाच टार्झन बैल. बैलाविषयी काय सांगसाल हो सोन्या ड्रायव्हर हे?
त्या बैलांना आयुष्यच बदली केलं माझं. तो बैल आल्यापासून काहीच कमी नाही मला. कशाचीच कमी आहे. एक रुपया खिशात नसताना काय बी करू शकतो मी.
किती वर्ष झालं ह्या दावणीला आपल्या बैल?
एवढं ते आपल्या दावणीला बैल बरीच वर्ष झाली, मला कळतंय असं.
गाडी त्याची पहिल्यांदा कधी आणली हो तुम्ही?
त्याची गाडी पहिल्यांदा कासार शिरंबेच्या मैदानात आणली, साई शिरंबेच्या तिथं आणली.
त्यावेळेस कुठला जोडीदार कुठला होता बैल?
तो वारुंजीच्या शंकरांनाचा सोन्या होता.
सोन्या.
पहिल्यांदाच आणली. मीन गोट्या बाया बघायला गेलेलो.
तिथे गेल्यावर मग ह्यो 2-3 महिने बसून होता, 4-5 महिने. पहिल्यांदाच नेला, तिथे एकच नंबर केला. तिथं सलग 4-5 मैदान झाले, एकच नंबर केला बैलानं हाय त्याच गाडीनं. तिथं पहिल्यांदा आणला.
आता तुम्ही सांगितलं हो बैल आला आणि सगळं म्हणजे जीवनच बदली झालं. काय काय बदल काय घडलं ह्या क्षेत्रात आल्यावर?
सगळाच बदल झाला.
काय घडलं बदल?
पाक काय नव्हतोच आपण, या बैलानंच माणसात आणलं. म्हणजे आपल्या ह्याच्यावर ह्यानंच माणसात आणलं आपणाला.
पहिल्यांदा कुठं? नाव कुठं झालं पहिल्यांदा तुमचं?
तसं पहिल्यांदा आता एवढं आठवना, पण ह्याच्या बसण्यात झालं.
हम्म. हम्म.
शर्ती बिरती सगळं सरांच्या संग्राम
हम्म. तुम्हाला असं कुठलं मैदान ड्रायव्हर आवडलेलं की तिथं गाड्या सगळ्या टॉपच्या लागल्या त्या आणि तिथं आता असं आहे की आपली गाडी बसेल किंवा नाही आणि त्या मैदानात गाडीने एक नंबर केलाय, कुठलं सांगचाल?
बरेच ठिकाणी असं कुंडलला पण झालं गोट्या तेजाव, पुसेगावचं पण मैदान झालं, कोरेगाव म्हणजे मला हिंदकेसरी केला गोट्यानंच आत्ता आली त्याच बैलाने.
हम्म. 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 आता सोन्या ड्रायव्हर, जे तुमचा एक व्हिडिओ पण व्हायरल आहे मथुरचा आणि तेजाचा, त्या मैदानाविषयी काय सांगचाल? आणि ज्यावेळेस ती गाडीवर तुम्ही बसलेला त्यावेळेस काय क्षण होतो?
आनंदच होता. पण आजपर्यंत माझ्या जिंदगीत आत्तापर्यंत मी असं कुठल्या मालकाला आजपर्यंत म्हणलो नाही मी तुमची गाडी आणतो म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
आपले ह्याच्यावर सगळं
हम्म. ड्रायव्हर का हो असं म्हणजे म्हणजे तुम्ही असं हे करत नाही मागं लागून किंवा बाबा मला बसवा?
कधीच नाही. आपला स्वाभिमान इकून मी कधीच धंदा करत नाही आणि करणार पण नाही.
हा. हा.
सगळ्यांच्या गाड्या आणल्या मी, कुठली आणली नाही असं नाही, पण कुणाच्या मागं लागून नाही, आपले आपण
हम्म. हम्म. कुठल्या कुठल्या गाड्या तरी आणल्या?
सगळ्या बैलांच्या आणल्या.
मोठा बैल एक पण ठेवला ना?
कुठला ठेवला नाही. बारका लक्ष, मोठा लक्ष असेल, टार्जन, नाव्हीचा बैल असेल, वजीर, भारत असेल, मोठा सोन्या, बरीच बैल, मथुर, तेजा, हे आता अर्जुन, तेजा ही काय घरचीच बैल आहे,
हम्म. वजीर. हम्म. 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 हम्म.
मोठी बैल सगळी पळवली.
चला की बैल बघूया की दावणीला कुठले कुठले. तर ह्या बैलानं पण अख्खं महाराष्ट्र गाजावलेलं आणि अजून पण त्या स्पीडनं पळतो. एवढं वय झालं तरी व्हाईट गोल्ड पक्षा बापूंचा, सोन्या ड्रायव्हरांचा आणि त्यांचं बापूंचं नातं लय जवळच आहे, त्यामुळे सगळे बैल त्यांच्या दावणीला असतात बऱ्याच वर्षापासून. सोन्या ड्रायव्हर, तुम्हाला अशी आठवणीतली कुठली गाडी सांगता तुम्हाला आवडली स्वतः की ही गाडी हाणली आणि खरंच आनंद लय झालेला फायनल झाल्यानंतर?
तसं आत्ता पाऱ्याच्या मैदानात
हम्म.
पाऱ्याच्या मैदानात एक नंबर केल्यावर लय आनंद झाला होता.
त्यावेळेस कुठली बैल होती?
तेजन, अर्जुन.
तेज आणि अर्जुन. काय क्षण होतं त्या मैदानातला, काय सांगचाल?
ते आता कुठल्या आपल्याला नंदीला कमी लेखायच नाही.
हा.
पण ती गाडी अशी पळून मरत नव्हती.
हम्म.
लखनची.
हम्म.
संभाजीनगरचा लखन.
हम्म.
त्याच गाडीत चर्चा होती दिवसभर, आपल्या गाडीचे एवढे हेच नव्हतं.
हम्म.
त्या गाडीने तिथं ती गाडी ही केली.
हम्म. त्या गाडीचा तुम्हाला तिन्ही फेऱ्यात काय बदल काय जाणवला तेजाचा आणि त्याचा?
नाही, गाडी ती आपण हाणाल एवढी पळते.
हा.
तिकडं तिकडं अजिबात नाही.
हम्म.
जेवढी हाणाल तेवढी गाडी पळते.
हम्म. आता मला वाटतंय ना तुम्ही सगळी टॉपची महाराष्ट्रातली बैल हाकले, ती सांगितलं पण तुम्ही मोठा लक्ष असेल, छोटा लक्ष, मोठा सोन्या असेल, आतापर्यंत सगळी टॉपची बैल हाणली, वेगवेगळे मालक भेटले बैलांचे किंवा वेगवेगळ्या माणसांशी संपर्क झाला. या बैलगाडी क्षेत्रात काय शिकला आणि त्या बैलगाडी क्षेत्रात तुम्हाला शिकवलं काय?
बैलगाडी क्षेत्रानं दुनिया कशी ही शिकवली.
हा.
अजून काय शिकवाय पाहिजे?
काय कशी कशी माणसं भेटली?
सगळे माणसं भेटत जाते या नादात.
हा.
बाहेर तर माणसं भेटत जाते ती.
हम्म. आता बैलगाडी क्षेत्रात तुम्ही चौथीपासून आहे, मला वाटतं भरपूर तुम्हाला यातला अभ्यास आला असेल.
भरपूर.
आता एखादा नवीन जर जॅकी असेल किंवा त्याला ह्या नादात पडायचं, शिकायचंय, तर कशी गाडी कशी आणली पाहिजे व काय अनुभव सांगचाल?
गाड्या हाणले पाहिजे. नाद ह्यो जेवढा चांगला आहे तेवढा वाईट पण आहे.
हम्म.
पण तसा वाईट म्हणताच येत नाही, केलं तर चांगलाच आहे.
हम्म.
काय व्यसन बिसन केलं नाही काय नाही की ह्यो नाद लय चांगला आहे.
हम्म.
आणि ह्या नादात मात चालत नाही.
हम्म.
कोण जरी असला तरी शान डोक्यानंच काम केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
आज एक नंबर केला की उद्या घाटाला एक मार खातो.
हम्म.
मग आजचा एक नंबरचा आनंद, उद्या घाटाचा पराभव ह्यो बी पचला पाहिजे.
हम्म.
ती बी सहन करता आलं पाहिजे.
हम्म.
काय काय ती घाटालाच कालवा करते ती गुलाल, तसलं नाही चालत.
हम्म. हम्म.
यात सगळे दिवस येते ती.
हम्म.
सगळे दिवस सामोरं जायच लागत.
आता संयम म्हणजे यातून थोडक्यात असं जाणवतंय तुमच्या बोलण्यात, संयम पाहिजे.
संयम लय पाहिजे या नादात, लय संयम पाहिजे. आता मी तर एक वर्षभर असं कोणाला माहित बी नसेल कुठं आहे ती.
हा.
ती पायाचा अपघात झाला तेव्हा 7 महिने एका जागेवर होतो.
हम्म. हम्म. सोन्या ड्रायव्हर, तुम्ही सांगितलं 7 महिने एका जागेवर होता. ज्यावेळेस माणूस ना चर्चेत असतो त्यावेळेस सगळे जवळ येत असतात. पडत्या काळातला जो काळ असतो किंवा तो वेळ असते, काय सांगचाल त्याच्याविषयी?
पडता अशी जाणीवच करून दिलेली नाही पोरांनी.
हम्म. हम्म.
पोरांचा लय सपोर्ट.
आता ड्रायव्हर या क्षेत्रात ना, बैलगाडी क्षेत्रात ना ही मिळवलं मी तर काय आहे? नक्की काय सांगचाल की ही गोष्ट मी मिळवली?
काय ही तुमच्या आमच्यासारखी माणसंच मिळवली, अजून काय पाहिजे?
हम्म.
मित्रांनो, सोन्या ड्रायव्हरनी चांगला एक संदेश सांगितला की ह्या क्षेत्रात काय मिळवत नाही माणूस. पैसा वगैरे सगळ्यांच्याकडे असतो, कोण गरीब असतो, कोण श्रीमंत असतो, पण जी माणुसकी असते ना आणि ही दोस्त मित्र जे कमवले असतात तेच मला वाटतं या क्षेत्रात मोठी गोष्ट आहे.
हो.
कारण बैलगाडी क्षेत्राचं एक असं क्षेत्र आहे की जवळचा माणूस किंवा कितीही लांबचा माणूस असला तरी आपल्या शेजारी येऊन बसतो, चहा पितो. आता दावणीला आपल्या गाय पण आहे, दाखवा घे. सोन्या ड्रायव्हर, मी मैदानात तुम्हाला बघतो, थोडक्यात मी अभ्यास केला तुमचा. तुम्ही बैल हारू किंवा जितू, जितला तरी जास्त जल्लोष नसतो आणि हारला तरी नाराज नसता.
आम्ही सगळे दिवस बघितलेला आहे.
हा.
या क्षेत्रात मात चालतच नाही, आम्ही ते कधी करत पण नाही. आम्हाला सगळे दिवस चालते, असं काय नाही. आम्हाला शिकवणच तसे आहे.
काय
मुळात बापूच कधी चकड्यात येत नाहीत. हा रोज आणायला लागते ती, कधीच नाही.
हा. हा.
एक नंबर केला तरी कधी बक्षीस घ्यायला बी जात नाहीत.
हा.
एवढा संयम माणूस आहे ती.
सोन्या ड्रायव्हर, ह्या क्षेत्रात तुम्ही गुरु कुणाला माणसाला की खरंच ह्या माणसामुळे मला नाद लागला आणि शिकलो ड्रायव्हर?
नाद मला लागलाच, पण खेळ जर शिकायचा असला ना, ही मोठी माणसं आहेत त्यांच्याकडनं शिकायचं, जुनी म्हणजे आप्पा असतील, तात्या, उदयदादा, ही बापू यांच्यासारख्याकडनं. म्हणजे कधी हारू जिंकू कायम खुश, कधी कालवा नाही काय नाही.
ह्या क्षेत्रात आता काय काय लोक या की काय म्हणतात माहित आहे का, ड्रायव्हर लोक आहेत ना पैसा भरपूर कमावतात, खरंच कमावतात का?
कमवणारे कमवतात, आपण पैशासाठी कधी नाद केलाच नाही, कधीच नाही केला बी नाही करणार बी नाही.
हा. हा.
आजपर्यंत मी एक एक नंबर करून माझं मी घरी आलो न रुपया घेता.
त्या गायविषयी काय सांगचाल हो? गाय आपल्या दावणीला एक नंबरची ठेवली तुम्ही.
गाय पाहिजेच, एक तरी दावणीला खिलार गाय पाहिजेच,
त्याच्यावर शोभाच नाही.
शोभाच नाही, ती जोपासलीच पाहिजे. आपल्या धर्मात पांढरी गाय पाहिजेच.
इकडे पण वासर आहेत, ह्यांच्याविषयी काय सांगचाल? त्याचं नाव काय हो सोन्या ड्रायव्हर?
तो रुबाब.
रुबाब. इकडे चालेत का हो घाटावर तुझं फायनल?
झाले दोन एक 4-5 ठिकाणी राहिलाय फायनलला.
राहिलंय.
राहिला.
ती वासरू
तो करण.
करण.
तो पण राहिला आणले आणले.
सोन्या ड्रायव्हर, आता एक तुम्हाला प्रश्न विचारतो मी. ज्यावेळेस ना आटीतटीची लढत होणार असते, डोक्याला प्रेशर भरपूर असतो. कारण कसं माहितीये का, ज्यावेळेस सगळ्या टॉपच्या गाड्या लागतात ना त्यावेळेस आपल्याला बी कुठेतरी मनात वाटतं की जे तुमचे फॅन असतील सोन्या ड्रायव्हर आबाजी वाडीचे, की सोन्या ड्रायव्हरांची गाडी बसावी. तर त्यावेळेस काय सिच्युएशन काय चाललेली असते, खाली सुट्टी होणार असते, कालावा चाललेला असतो.
गाडी लागावी हीच डोक्यात असत सगळ्यांच्या.
ती लावतोच, बैलांनी साथ दिली ना गाडी लागतीच. शेवटी ड्रायव्हर बी कोण जरी असला बैल पाहिल्याशिवाय तो सुद्धा काय करू शकत नाही. ती काय चार पायाचा माळ आहे, आज हरणार उद्या जिंकणार, त्याचं एवढं काय.
घरच्यांचा विरोध झाला का हो कधी?
झाला सुरुवातीला मध्यंतरी, आता अपघात झाला त्यात नाही काय एवढं. थोडाफार विरोध राहणारच की, एवढंही झाले.
आता कारण रिस्क आहे.
रिस्क आहे.
ड्रायव्हर ज्यावेळेस नाव होतं ना त्यावेळेस आपल्या भागात किंवा शेजारच्या गावात गावात चर्चा चाललेली असते की सर खरंच सोन्या ड्रायव्हर नामांकित ड्रायव्हर आहे. त्यावेळेस काय वाटतं आपल्याला की आपलं एवढं नाव झालं ह्या क्षेत्रात?
तसं चांगलं वाटतं बाहेर एवढं नाव ही झालं.
कारण आपण ज्यावेळेस बाहेर जातो हा हा
पण आपण कधी गर्व करत नाही, नाव झालं आणि काय नाही ते कधीच नाही.
ज्यावेळेस चांगली लढत असते ना त्यावेळेस तुम्ही पुढच्या 150 फुटात गाडी लावता म्हणजे लावता, काय हो नक्की करता काय?
काय करतोय हा इकालाच, दुसरं काय,
कारण सगळ्यांना वाटतं तसं की सोन्या ड्रायव्हर 100-150 फुटात गाडी लावणार.
आपली कला आपण करायची
काय होती कला असते? कारण सगळ्या ड्रायव्हरांच्याकडे मला वाटतं ड्रायव्हर भरपूर असतात मैदानामध्ये.
की आज आपणाला ही मारायची ना असं आहे.
हम्म
कधीच बोलून दाखवत नाही मी कुणालाच.
हम्म
मी अड्ड्यात गेला तरी बघा माझी मी एक गाडी आणतो साईडला जाऊन बसतो, बोलून नाही दाखवायचं,
हम्म हम्म
करून दाखवायचं, बोलून काय दाखवायचं.
हम्म हम्म
केल्यावर केलं म्हणा, नाही तर आपण गावाला सांगायचं मी असं करणार, आपण घाटाला घरी यायचं, काय गरज आहे.
हम्म. तर हा मुद्दाम प्रश्न विचारला त्यांना मी, कारण त्यांच्या तोंडानच तुम्हाला ऐकाय चांगलं वाटेल. त्यांनी सांगितलं सोन्या ड्रायव्हरचा स्वभाव एकतर शांत आहे आणि ते असं बोलून कधी दाखवत नाही. सगळ्यांना माहित आहे, ज्यावेळेस गाडी बसती ना त्यावेळेसच कळतं की सोन्या ड्रायव्हरांची गाडी लागली आहे. ड्रायव्हर, ह्या बैलगाडी क्षेत्र एक असं क्षेत्र आहे की एखाद्याला वर पण नेऊ शकतं आणि खाली पण आणू शकतं.
खाली पण आणू शकतो नाही.
त्याच्याविषयी काय सांगायचं?
ह्यो नाद केला ना तर लय भारी नाद आहे.
हम्म हम्म
याच्यात व्यसनाच्या हे आरी गेलं नाही ना, नाद चांगलाच आहे, फक्त डोक्याने केला पाहिजे.
हम्म हम्म
तर चार पैसे भेटलं म्हणून ती उधळायचं आणि तीन असं बराबर नाही ना.
हम्म हम्म
वायपट नाद ह्या नादाने लागत नाही, ह्या नादाने वायपट नाद अजिबात लागत नाही, फक्त ही डोक्याने केलं पाहिजे.
हम्म हम्म हम्म
आता मला वाटतं मी तिसरी चौथी बस नाही आता आहे, पण कुठल्या पण बैल मालकापाशी तुम्ही जायचं, कुणापाशी पण जावा, विरोधकाकडे जावा, त्यानं सांगायचं की सोन्याने माझ्या देखत ही व्यसन केले, ही केले, कधीच नाही.
हम्म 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 हम्म
व्यसनाच्या आरी जात ना. आता तुम्ही आज सफरात चला बघा, तिथं चूल आणि गॅस आहे, रोज म्हणलं तर पार्टी,
हम्म हम्म हम्म
खाया प्यायला कमी नाही, पण व्यसन नाही.
हम्म हम्म
आमच्यात जेवढी पोरं आहेत ना तुटलीच, व्यसनाच्या आरी कोणच नाही अजिबात.
हम्म
आता तुम्ही बघताय रातच्या 2 वाजेपर्यंत कधी पण या, 25-30 जण तर इथं असणारच, मी असो अगर नसो, म्हणजे मी नुसता नावालाच आहे, सगळं तीच करतात.
हम्म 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 हम्म.
म्हणजे सोन्या ड्रायव्हरांनी बघा कसं सांगितलं चांगल्या पद्धतीनं. ह्या क्षेत्रात थोडक्यात कसं आहे, माणूस वाम मार्गाला जात नाही, चांगला मार्ग.
चांगला मार्ग.
कारण दुसऱ्या डोक्यात काय येतच नाही.
हा.
कायम नियोजनाच्या डोक्यात किंवा काय किंवा काय ह्या क्षेत्रात हे चांगलं सांगितलं त्यांनी. कारण माणूस ना कुठंतरी एखाद्याच्या नादानं जर कुठला जर वाईट मार्ग लागत असेल तर त्याच्यापेक्षा हा नाद चांगला आहे.
चांगलाच आहे.
एवढी रिस्क घेऊन तुम्ही ड्रायव्हर गाडी चालवत असता, असं काय भीती वगैरे वाटत नाही की बाबा आता कसं आहे, आपणच घर चालवणार आहे किंवा घरच्यांना आपल्यामुळे त्रास होईल, असं काय वाटत नाही?
वाटतं, पण शेवटी शो एकच ना डोक्यात बिनलेला असतो. त्यामुळे ती सगळं बाजूलाच राहतं गाडीत बसलो की. हीच डोक्यात. त्यामुळे भीती भीतीच एवढं काय नाही. ती मग घरी आल्यावर लक्षात येत, मैदानात गेल्यावर लक्षात येत नाही.
म्हणजे मैदानात फक्त मैदानातलं डोक्यात असतं.
तेवढं डोक्यात,
बाकी कितीही काय झाले तरी डोक्यात नसतं.
नाही नाही,
मला वाटतंय तीच तुमच्या सक्सेसचा राज असेल, कारण तुमच्या डोक्यात आहे ना तेवढंच असतं की आपल्याला गुलाला गाडी बसवायची आहे, त्यामुळेच बसत असेल गाडी.
तेवढंच राहत. हो, तेवढंच डोक्यात, मैदानात गेलं की तेवढंच डोक्यात, दुसरं काय नाही, तेवढंच.
त्याच्यामुळेच मित्रांनो सोन्या ड्रायव्हरांनी आबाईची वाडीचं नाव आहे ना सगळ्या महाराष्ट्रात केलंय. सोन्या ड्रायव्हर, असंच तुमचं नाव सगळीकडे होईल, चर्चेत राहताना ही शुभेच्छा करतो.
धन्यवाद.
आम्हाला मुलाखत दिली तुम्ही एवढा वेळ देऊन, धन्यवाद.
धन्यवाद.